आज खालापूर तालुक्यामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते आज खालापूर तालुक्यातील पाच गावांमध्ये महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे भूमिपूजन करण्यात आले. माडप, झाडाणी, ढेबेवाडी, दुर्शत या गावांमध्ये आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते रस्त्याच्या कामांचे भूमिपूजन आज करण्यात आले. टोटल या खालापूर तालुक्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या 27 कोटी निधीचा भूमिपूजन आज सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमासाठी रघुनाथ उर्फ भाई शिंदे, ज्येष्ठ नेते विनोद साबले, संदेश पाटील, खालापूर तालुका प्रमुख रोहित विचारे, युवा सेना अधिकारी विश्वनाथ पाटील, माजी पंचायत समिती उपसभापती तसेच जितू सकपाल, माजी सरपंच वडवळ, संध्या जाधव, नितीन पाटील, संगीता म्हाबदी, HR Patil, पूजा धारणे तसेच सर्व शिवसैनिक व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांचं स्वागत माडप गावात तसेच झाडाणी, ढेबेवाडी व उसरोली या गावांमध्ये करण्यात आलं. आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व कार्यकर्त्यांना येणाऱ्या भविष्यात विकास व विरोधकांना माझ्या मतदारसंघामध्ये मी विकास काय आहे ते आपण पाहत आहात. मी या हेतूने आमदार महेंद्र थोरवे यांनी विकासाचे वारे कर्जत खालापूरमध्ये आता वाहताना त्यांच्या मतदारसंघामध्ये पाहत दिसत आहेत. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
मंजूर करून आलेला आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं हा निधी मंजूर करण्यासाठी सातत्याने आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा केला आणि हा निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे गेली कित्येक वर्ष या रस्त्यांची कामं प्रलंबित होती. 40-40 वर्ष या रस्त्यांची कामं झालेली नव्हती. आदिवासी समाज माझा या ठिकाणी राहतोय. फक्त या ठिकाणी खोट्या प्रकारचं राजकारण केलं जात होतं आणि त्या आदिवासी बांधवांकडे पूर्णपणे दुर्लक्षित केलं जात होतं. आणि आज नव्याने हे रस्ते होत असताना या परिसरामध्ये होणारी नव्याने डेव्हलपमेंट येणार आहे. या रस्त्यांमुळे आपल्याला या परिसरामध्ये डेव्हलपमेंट येऊन स्थानिकांना रोजगाराची संधीसुद्धा उपलब्ध होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण संपूर्ण कर्जत असेल, खालापूर असेल, या मतदारसंघातील सगळे रस्ते आपण जोडण्याचं काम, दळणवळण व्यवस्था आपली व्यवस्थित व्हावी या उद्देशाने स्थानिकांना त्या ठिकाणचे असणारे त्यांचे प्रश्न असतील हे सोडवायचा प्रामाणिकपणे प्रयत्न आपण केलेला आहे. विरोधकांचं काम टीका करण्याचे, मी त्यांना उत्तर हे माझ्या विकासाच्या कामांच्यातनं माध्यमातून देत असतो आणि आज त्यांना हे उत्तर या माध्यमातून मिळत आहे की प्रत्येक वेळेला ते सांगत असतं की विकास त्यांना दिसत नाही, पण ज्यांना विकास दिसतो त्यांनी मला मतदान केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून सुद्धा निवडून दिलेला आहे. आणि म्हणून माझी बोरमालच्या सगळ्या ग्रामस्थांचं मी मनापासून या ठिकाणी आभार सुद्धा व्यक्त करतो की या सगळ्यांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि संपूर्ण या पंचक्रोशीतील सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी आपल्याला मदत केलेली आहे आणि म्हणून या सगळ्या ठिकाणचे विकास कामं झाली पाहिजेत या सातत्याने प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत.
च्या वर्क ऑर्डर या काही महिन्यांपूर्वी झाल्या होत्या, परंतु आपण आज या ठिकाणी बघत असाल की पावसाची उघड ही हवी तशी मिळत नाहीये, त्यामुळे या विकास कामांना सुरू होण्याकरता वेळ लागतोय. परंतु आपल्या कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून आज आम्हाला एक अभिमानास्पद ही गोष्ट जाणवते की त्यांच्या माध्यमातून आज खालापूर तालुक्यामध्ये 27 कोटीच्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी होत आहे. ही गोष्ट आम्हाला खरोखर भाग्याची त्या ठिकाणी आहे. आमदार साहेबांचा मागचा काळ देखील विकासाचा होता. विकासाचा महापुरुष म्हणून आमदार साहेबांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन जनतेचा आहे, त्यामुळेच आमदार साहेबांनी जनतेच्या मनावर अधिराज्य त्या ठिकाणी केलं आहे. आणि आज पुन्हा एकदा आज सकाळी आम्ही माडप ठाकूरवाडी असेल, झाडाने आपले रस्ता असेल, तळाशी ढेबेवाडी रस्ता असेल, करंबी ठाकूरवाडी रस्ता असेल आणि हा रस्ता झाल्यानंतर आता शेवटचा बोरीमाळ दुरशेत हा रस्ता असेल, या रस्त्यांचं भूमिपूजन आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आणि ह्या या जे जे सगळे आपण रस्ते बघत आहात हे रस्ते सगळे ऐतिहासिक आहेत. याच्या आधी हे रस्ते काही झाले नव्हते. आज आमदार साहेबांच्या माध्यमातून हे सगळे रस्ते होत आहेत, ही गोष्ट आमच्यासाठी खूप आनंदाची आहे.
याच्यासाठी हा श्रेय कोणाला असेल? हा श्रेय कोणाचा असेल? हे भूमिपूजन आणि एवढी कामं जी आहेत खालापूरमध्ये आणण्याचं.
खरं तर आमदार साहेबांचं लक्ष विकास कामांवरती प्रॉपर असतं. आमदार साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेस आमदार साहेबांनी 2019 साली मतदारसंघाची धुरा हातामध्ये घेतली त्यावेळेस संपूर्ण दळणवळणमध्ये आमदार साहेबांनी जास्तीत जास्त भर दिला आणि जास्तीत जास्त रस्ते माझ्या मतदारसंघामध्ये कसे होतील आणि लोकांना सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी करता येईल हा आमदार साहेबांच्या वाक्यात नेहमी तुम्ही ही गोष्ट ऐकली असाल. तोच आमदार साहेबांचा हा दृष्टिकोन आहे. त्यात आमदार साहेबांच्या माध्यमातून आमदार साहेबांनी ही गोष्ट करून माझ्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त विकास कामं करून त्यामध्ये लोकांचे मूलभूत प्रश्न मार्गी कसे लागतील, त्यामध्ये मग रस्त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, आरोग्याचा असेल किंवा विजेचा प्रश्न असेल, ह्या संपूर्ण बाबतीमध्ये आमदार साहेब स्वतः जातीने लक्ष देऊन ही संपूर्ण श्रेय आणि ह्या संपूर्ण कर्जत खालापूरचं विजन जे आपण म्हणावं ते फक्त आमदार साहेब महेंद्र शेठ थोरवे त्यांच्या डोळ्यामधला कर्जत खालापूर ह्यामध्ये आता सत्यामध्ये या ठिकाणी आता उतरत आहे.